त्यामुळे ते दबा धरून तिथे थोड्या वेळासाठी शांत बसली.
बरं.
आणि नंतर मग आम्ही नंतर फोन बंद केल्यानंतर परत आणि एकसारखी फिरायला लागली. मग इथं टाकीची जागा आहे, त्या टाकीच्या जागेत आवाज येत नाही असल्यामुळे, त्यामुळे तिथं तिथं बसली.
बरं, तिथं बसले. हां.
आणि नंतर सगळ्या माणसं आलेत म्हणून म्हणल्यानंतर मग इकडून खाली ऊसामध्ये त्यांनी उसास मारला.
मग त्या खिडकीतनं बघितलं काय मुलीनं?
या मुलीनं बघितलंय, तिला इथं थांबवायला लावलं होतं
हे मुलीनं बघितलं.
हां हां हां.
आणि मी इथे हे केलेलं होतं.
बरं बरं.
4 वाजेपर्यंत चालू होती आमची.
तेच तेच विषय झाला आहे.
आम्ही मॅच आमच्या यांनी लावून बघत बसले. 4 वाजता जशी लाईट इकडची, हा लाईट बंद केली तेव्हा मग 4:30च्या दरम्यान यांच्या इकडं ती बरोबर शांत आमच्या इकडे झाल्यावर तिकडं ती, कारण सामसूम झालं ना.
पाटे पाटे. बरं. हां.
आम्ही म्हटलं 4 वाजता हिला फोन केला, मग म्हटलं आम्ही हाय जाग, तुम्ही झोपा म्हणून. मग ते 4:30ला बरोबर तिकडनं मग त्यांनी वरती हे केलं तिकडं.
बरं. त्याच्या अगोदर काय पाहणी वगैरे केली असं तुम्हाला?
होय, रात्री 9 वाजता 3 पोरं मला इथं गाडीवर तिघं दिसलेली बसलेली.
हां. आता त्या योगिताताई काय म्हणतात की तीनच पोरं, तीन पोरं ते. हां.
तीनच होती आणि त्यांनी जसं म्हणतात ना तशीच पोरं होती ती, बारीक अशी खलाटी अशी तिघच होती.
हं, हं, हं. बरं. आता तुमच्या या वकील प्लॉटमध्ये बरीच बाहेरची पण लोकं आहेत. मग आता मी सांगितलं यांना मोरे साहेबांना की इथली जी बाहेरची लोकं आहेत त्यांची की यादी तुमच्याकडे पाहिजे, त्यांचा फोन नंबर पाहिजेत. कारण अशा वेळेला काय होते, आपले पण लोकं असतात आणि आपण मग ती बाहेरची आहेत, चोरी करायला आलेत का काय, त्यामुळे ती एक यादी तुम्ही जरा तुमच्याकडे असावी.
होय
हां हां.
करा, हा ठीक आहे.
आपण सध्या माळवाडीतल्या वकील प्लॉटमध्ये आहोत. आज सकाळी बरोबर 4 वाजता या ठिकाणी चोर असल्याबाबतची माहिती मिळाली. ती माहिती आपण भिलवडी पोलीस स्टेशनला सुद्धा कळवली. पोलीस स्टेशनच्या सगळ्या आमच्या पोलीस मित्रांचं त्यावेळेला नागठाणे इथं पेट्रोलिंग सुरू होतं. इथे यायला थोडा वेळ गेला, त्यामुळं कदाचित इथल्या चोरट्यांना पळून जाण्याची संधी मिळाली. पण नागरिकांनी विशेषतः महिलांमध्ये जी घबराट आहे ती मात्र अजूनही कायम आहे. सतर्कता आहे, पण ज्या पद्धतीनं या चोरांना पकडण्यामध्ये सध्या अपयश येते त्यामुळे थोडं भीतीचं वातावरण आहे. या वकील प्लॉटमधले सगळे ग्रामस्थ आणि युवक तरुण जे गस्त घालतात ते आपल्यासोबत आहेत.
म्हणजे काय झालंय की ह्या ठिकाणी आता चोर सुगाव घेऊन जातात की 3 दिवस आधी यायचं, 2 दिवस यायचं किंवा इथं नकाशा काढून घ्यायचा.
बरं. हां.
तर त्या त्या माणसाकडे नकाशा गावला, जो गावलाय ते, आणि बरोबर त्यांनी हेरले की इथं काय आहे आणि येऊन चौकशी करून जातात की आता त्या ह्या हे काक्या आहेत आमच्या, त्यांच्या घरात येऊन विचारून गेलेत की तुमच्या घरी योजना द्यायची आहे, हे करायचं आहे.
बरं बरं बरं. हां. बरं. हां हां.
मग त्याच्यामुळं भीतीचंच वातावरण आहे आणि आम्ही पोरं गस्त घालतोय पण ते त्या मापानं होत नाही. मग त्या पोलीस प्रशासनानं पण फिरलं पाहिजे किंवा सगळ्याच गोष्टी झाल्या.
हां. बरं, आता तुमच्याकडे गाडी किती वेळा येते पेट्रोलिंगला?
पेट्रोलियमच्या 2 वेळा तर येत्या, फक्त ते लांबनं जातात सायरन वाजवून.
बरं.
त्यामुळं आत येऊन केलं पाहिजे किंवा ते CCTV वगैरे काय ना काय तर ग्रामपंचायत किंवा
मग तुमची एक अपेक्षा आहे की थोडं आत येऊन त्यांनी पेट्रोलिंग करावं? हं. हं. नाही, CCTVच्या बाबतीमध्ये कसं आहे, तुम्ही स्वतःहून कॉन्ट्रीब्युशन काढून एक CCTVचा एक ही बसवलं पाहिजे तुम्ही. त्याशिवाय तुम्हाला सुद्धा सुरक्षितता वाटणार नाही. त्यामुळे CCTVच्या बाबतीत तुमच्या इथल्या सगळ्या ग्रामस्थांनी विचार करावा. महेश, आज तुझ्या घरी चोर आलेले अशी एक तुझ्या घरच्यांनी सांगितलं की आमच्या घरी सुद्धा चोर आले, काय सांगशील? म्हणजे तुझ्या घरातला तो घटनाक्रम कसा होता?
घटनाक्रम म्हणजे 4ला अंदाजे एक 5 ते 10 मिनिटं कमी असताना त्यांच्या हालचाली चालू झाल्या.
हां.
अंदाजे माझ्या सौभाग्यवतींच्या म्हणण्यानुसार त्यांचा दबा 2:30 वाजल्यापासून होता.
बरं.
4:30च्या दरम्यान त्यांच्या हालचाली आणखीन वाढल्या आणि जसं आपण पेट्रोलिंगला आणि दीपकना फोन केल्यानंतर त्यांचं गस्त जे घालणारे मेंबर होते ते इथं आले आणि माझी लहान मुलगी आहे शांभवी, तिला तिच्या हालचाली काचेतनं स्पष्टपणे जाणवलं की कोणी एक सोडून दोन दोन नाही तर तिघंजण इथं आहेत.
हां.
आणखीन जसा पेट्रोलिंगचे जाधव साहेब इथं आले त्यानंतर मग त्यांनी पाठीमागं माझ्या घराच्या पाठीमागं ऊस आहे जास्तीच्या प्रमाणामध्ये,
4-5 वाजता दुपारी
बरं.
तिथं पत्र्यावरनं उड्या मारून त्यांनी पोबारा केला.
भाऊ बसतोय, दोन कुत्री बसलेली होती.
बरं.
म्हणलं काय मागं म्हणलं एवढा आवाज येणार नाही म्हणलं.
काही दिवसापूर्वी सुद्धा पवारसाहेब, काही दिवसापूर्वी सुद्धा आपल्या वकील प्लॉटमध्ये अशी घटना घडली होती, पण साधारण तेवढ्या गांभीर्यानं आपण ते बघितलं नव्हतं. आता मात्र ज्यावेळेला दुसऱ्यांदा घटना घडली आणि बऱ्याच जणांचं त्या बाबतीमध्ये सत्यता जाणवते की बाबा हे सत्य आहे, तर त्या बाबतीमध्ये तुम्ही पोलीस आणि प्रशासनाला काय सांगाल?
ॲक्च्युली आता याचा विषय काय व्हायला लागला आहे, गेले 4-5 दिवस जर बघितलं तर हे रात्री फक्त येऊन फक्त जात्यात लोकांना दिसतंय आलेलं.
हां. हां.
आणि हे काय करायचं, ह्याचा आतापर्यंत चोरीचा प्रकार रात्री कुठेही घडलेला नाही.
बरं.
फक्त हा जो प्रकार होतो हा सकाळी 9च्या नंतर होतो.
बरं.
कारण 9 नंतर कसं असते, शक्यतो जेंट्स पुरुष लोक घरात नसतात.
बरं.
एखादी स्त्री लेडीज असं घरात एकटी बघून ती पाण्यानिमित्तानं किंवा काहीतरी जेवण मागायच्या निमित्तानं ती घरात एंट्री करून डायरेक्ट ते काय आणि बाकीचं काय ते पैशाचा वगैरे बाकी काही करत नाहीत. महिलेच्या अंगावरचे दागिने फक्त काढून घेऊन पोबारा करतात.
नाही, मारहाण करण्याची सुद्धा घटना आता या निमित्तानं घडल्यात.
हा मारहाण पण होतेच की.
बरोबर. बरं वासू, तुमच्या इथे गस्त सुरू आहे, साधारण गस्तीचं काय म्हणजे किती गट आहेत आणि किती वाजल्यापासून किती वेळापर्यंत गस्त असते?
आता आमची तर मुलं कामावून आली की नाही तर गाव माणसं आमची सगळी बसलेली असतात आणि परत मुलं आली की मुलं आमची रस्त्यावर झोपतात तिथे.
हां. हां. बरं.
तिथं गस्त घालतात, फिरतात, रस्त्यावर बसतात.
आपल्यासोबत धम्मू पेंटर आहेत. धम्मू पेंटर, तुमची काय अपेक्षा, काय मागणी काय, म्हणजे प्रशासनानं काय केलं पाहिजे या सगळ्या चोर?
मोठ्या प्रमाणात साईडला ऊस असल्यामुळं तर लपून बसण्याची शक्यता जास्त आहे.
हां. हां.
तर एक वेळ ड्रोननं पूर्ण चाचपणी करावी, बघावं सगळीकडं, लपायचे त्यांची ठिकाण आहेत ती बघावीत आणि त्याच्यावर
हां. हां.
रस्ता आहे
निर्णय घ्यावा.
हां.
फक्त, इकडं ऊस आहे, इकडं ऊस आहे,
बरोबर.
पुढे पण
त्याच्यामुळं आम्हाला ही भीती आहे.
बरोबर.
त्यांनी डोक्यात काय मारलं हाणलं, बायका माणसं असते ते सवरते ते.
हां.
आता एक सांगतो, ग्रामसेवकनं लाईट लावा म्हणतात, त्यांनी बल लावलाय, गेलेला बल लावलाय, आता लाईट नाही.
आता लाईट नाही इथं. बरोबर. नाही. आता काही दिवसापूर्वी पोलीस प्रमुख संदीप घुगे इथं आलते.
आलते की.
हां, तर त्यांनी काय सांगितलं, त्यांना सुद्धा काही लोकांनी सूचना केली की कसल्याही परिस्थितीमध्ये विद्युत पुरवठा अजिबात खंडित करू नका म्हणून.
बर बर,
मग तुमची ही मागणी सुद्धा रास्त आहे आणि अशा वेळेला ग्रामपंचायतीने सुद्धा या बाबतीमध्ये लक्ष दिलं पाहिजे.
दिलं पाहिजे,
त्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून त्यांना रिक्वेस्ट करू की कसल्याही परिस्थितीमध्ये बल बदला आणि मोठे बल लावा, हां, जास्त प्रकाशाचं.
मोठे बदलावं.
परवा सुद्धा मी दीपक गेलो होतो तर समीरना पण मी त्यांचं निवेदन त्यांना दिलंय की लाईटची व्यवस्था इथं करा.
हां. हां.
वकील प्लॉटमध्ये लाईटची व्यवस्था फार
आता रासारिक नाही, इकडे बॅटऱ्या पाडतो, इकडे बॅटऱ्या पाडतो, इकडे फिरतोय आम्ही 10 जण आम्ही आहे, तरी पण आम्हाला ती भ्या आहेच की हो.
ऊस असल्यामुळे भीती 100% आहे. CCTV लावला तर तुम्ही खऱ्या अर्थानं आणखी सेफ व्हाल. तुम्हाला दिवसभरातल्या सगळ्या हालचाली बघायला मिळतील. एखादा संशयित वाटला तर तुम्ही त्याचा फोटो जर टाकला तर आपले पोलीस अधिकारी निश्चितपणे त्याचा शोध घेतील. विश्वजित कदम साहेबांचा सुद्धा फोन आलेला, त्यांनी पण सांगितलंय की मी त्या सूचना सगळ्यांना देतोच. मग त्यांनी सगळी परिस्थिती विचारली तर त्यांना सांगितलं की 2-3 फेऱ्या पण जास्तीत जास्त झाल्या पाहिजेत. फेऱ्या फक्त रोड नव्हत्यात तर थोड्या पोलिसांच्या आत फेऱ्या झाल्या पाहिजेत.
आता ती त्यांचा आवाज कसा आहे, कोल्ह्याचा पण आवाज आहे.
हा, मी प्राण्यांचा आवाज आहे.
मोराचा पण आवाज असतो.
हां हां हां.
ते शंख वाजवलं नाही एकदम एका ठिकाणी गोळा होत असणार असं माझा
बरोबर, म्हणजे शंख वाजवतात आल्याला, म्हणजे त्यांनी एकत्र येण्याची त्यांची खूण आहे. बरं बरं. म्हणजे आता ह्या सगळ्या गोष्टी ह्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून, बातमीच्या माध्यमातून बाकीच्या लोकांना पण आपल्याला समजतील की साधारण शंख वाजवणे, कोल्ह्याचा, मोराचा आवाज काढणे, त्यांच्या ह्या खूण आहेत.
कारण आमच्या भागात या मोर कुठून
त्यामुळे काय गोष्टींचे पुरावा असणं फार महत्त्वाचं आहे. आज व्हिडिओ तुम्ही बघितलं की नाही तर वेगवेगळे व्हिडिओ आजच्या तारखेचे इथं घटना घडली असं टाकलं जातात. मग त्या गोष्टीतली सत्यता फार महत्त्वाची आहे, म्हणजे खरं असणं फार महत्त्वाचं आहे. हां, आता आज सकाळी मला महेशचा फोन आला, सगळ्यांनी सांगितलं, कुठंतरी एक वाक्य तर वाटली पाहिजे सगळ्यांच्या.
ही घटना खरी आहे.
हां, मग तेच म्हणतोय मी, ज्या वेळेला आपल्याला ह्या सत्यता जाणवते त्याच वेळेला ती पुढची पण तेवढी सिरियसली काम करतात.
ही घटना खरी आहे. आता आपल्या घराच्या पाठीमागं तिने काय केलंय, असा कट दाबलेला आहे, त्या कटावर त्यांचा सगळा पाऊल पडलाय सगळा.
हां, बरोबर बरोबर.
आणि ते गवता बिवता जग नाही असा पक मुरगळ.
हां, हां, बरोबर बरोबर.
पोलिसांनी पण आहे की नाही जरा फिरून यायला पाहिजे आत.
हां, नाही ते सांगूया की आता
आम्ही येतो वाटल्यास किंवा
तुम्ही गस्तीला असताय, पण शेवटी पोलीस म्हणजे सगळ्यांना धीर एक मिळतोय त्यांच्यामुळं.
दुपारच्या वेळेत
म्हणजे आम्हाला आधार म्हणून आधार पाहिजे.
आधार मिळतोय. अगदी बरोबर बरोबर.